तू तुझ्या भावाला नीट सांगितलं होतंस ना कुठली गाडी, टायमिंग वगैरे?
हो ग, परत परत विचारू नकोस हा, गप्प बस जरा.
अरे तुझ्या भावाचा कॉल लागत नाहीये, त्याचा राग तू माझ्यावर का काढतोयस?
चल आपण एक काम करूया, डिरेक्टली ऑटोनच जाऊया. चल.
तुला कळेल ना आता जायला?
ओ हॅलो, मी गेली बारा वर्षच फक्त बाहेर होतो हा, आणि माझा जन्म आणि माझी शाळा इथेच आहे. तुमच्यासारखं नाही आहे सब कुछ मुंबई, गाव किधर है मालूम नाही.
तुझ्या चुलत भावाचा कॉल लागत नाहीये, तो तुला घ्यायला आला नाहीये, ते बघ आधी.
हा बघ आलाच.
अरे तुझी ट्रेन इली?
इली म्हणजे साडे अकराची ट्रेन सव्वा बारा झाले तरी तुझा पत्ता कुठे आहे तुझा?
साडे अकराची ट्रेन सव्वा बारा गेली म्हणजे टायमार येली. कधी कधी ती दोन वाजता येतात.
एवढ्या लेट?
अगं सिंगल ट्रॅक असा ना, डबल कधी होतो कोणाक माहिती. चला घराक जाऊया.
अरे बाबी राहू दे, मी घेतो बॅग.
मी घेते, चल घराकडे माई वाट बघता.
अरे तुझा फोन स्विच ऑफ लागतोय, केव्हापासून ट्राय केलाय फोन?
अरे गावात रेंज नाही, रेंज येता जाता, आणि त्यात परत अं, काल लाईट गेली आहे ती येऊक नाही.
हा.
या बघा, चल रे.
अरे बाबी काय हे रस्ते, मी शाळेत जाताना जसे होते ना तसेच आहेत अजून, काहीच केले नाहीये.
शिरापडवारान अरे दहा वेळा करत आणि वीस वेळा दुरुस्त करत हे रस्ते.
तरीच एकही ऑटोवाला यायला तयार नव्हता इकडे.
हो.
म्हणून मी याच्या सम्राट घेऊन इलं, पण त्याच्यामुळे सुद्धा उशीर झालो. वेळेत येतलो असतो पण अं, परत पेट्रोल पंपावर ही रांग होती गॅसा.
का शॉर्टेज आहे का?
ना, रोजचीच रड, त्यात पंप कमी आणि सीएनजी शॉर्टेज.
अरे बाबी दादा, इथे रस्ते एवढे खराब आहेत, नेटवर्क इश्यू आहे, लाईट रेग्युलर नसते, फ्युअल इफिशियन्सी नीट नाहीये, हे सगळं असताना कसं चाललंय तुमचं?
हा.
तुम्ही कसे राहता इकडे सगळे?
अरे आणि इथले आमदार खासदार गेली दहा वर्ष काय करतायत?
लग्न, बारशे आणि वाढदिवस.
अरे बाबी यार, मला वाटलं होतं इतक्या वर्षात खूप काही बदललं असेल रे इथे, चांगली डेव्हलपमेंट झाली असेल, पण इथे सगळं आहे तसंच आहे, काहीच बदललं नाही अरे.
हे डेव्हलपमेंटचं तर सोडून दे, पण एखाद्या वेळेस मेडिकल इमर्जन्सी असली तर काय करणार? म्हणजे कोणाला ऑपरेट करायचं असेल, कोणाला ऍडमिट करायचं असेल, मग काय करता तुम्ही लोक?
पडव्याक जातो.
पडव्याला?
हो. अरे आमच्या राणे साहेबांनी मोठं हॉस्पिटल बांधले आणि पडव्या.
अरे काय सांगतोस?
मग आता आम्ही बिंदास असो.
गॉड.
अरे मग असं काम करणाऱ्यांना निवडून द्या ना तुम्ही, त्यांना एकदा चान्स द्या.
लोकसभेक सुरुवात केलीच असा, आता विधानसभेक पण बदल करूचोच असा आणि बदलाक संधी देऊकच होई.
बदल विकासासाठी, धनुष्यबाण सिंधुदुर्गासाठी आणि निलेश राणे कुडाळ मालवणसाठी.
महाराष्ट्र उजळण्या आला, सूर्य आसमंतात, समरी लाभली त्याला लाख दिव्यांची साथ. हो महाराष्ट्र उजळण्या आला, समरी लाभली त्याला लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना. सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना.